नाशिकमधील सर्वात जुन्या गणेश मंडळांपैकी एक असलेल्या सरदार चौक मित्र मंडळानं यंदाच्या वर्षी तामिळनाडूतील रामेश्वर मंदिराचा देखावा साकारलेला आहे. हा देखावा जर आपण बघितला तर अतिशय भव्य दिव्य आणि आखीव रेखीव असा हा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे, जो भाविकांचं आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. या मंडळाचे अध्यक्ष महेश महंकाळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. महेशजी, काय सांगाल की यावर्षी रामेश्वर मंदिराचा देखावा साकारला आहे, काय वैशिष्ट्य आहे या देखाव्याचे?
यंदाचं हे सरदार चौक मित्रमंडळाचं शतक महोत्सवी वर्ष आहे, त्यामुळे नाशिककरांना काहीतरी आगळंवेगळं देण्याचे आमचं मानस होता. त्या त्या दृष्टीने आम्ही तामिळनाडू येथील श्री रामेश्वर ज्योतिर्लिंग हे जे ज्योतिर्लिंग आहे त्याची आपण इथे प्रतिकृती उभी केलेली आहे. ही जवळपास शंभर बाय चाळीस फूट लांब आहे आणि उंचीला जवळजवळ अठ्ठ्याहत्तर फूट उंच आहे.
दरवर्षी वेगवेगळे उपक्रम देखील राबवले जातात आणि नाशिकमधील मौल्यवान गणपतींपैकी एक गणेश मंडळ जे आहे ते आपलं आहे. तर काय आहे, आपण गणेश मूर्ती जर आपण बघितली तर आभूषणांनी सजवलेली अशी गणेश मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मी आपल्या कॅमेरामॅनला सांगेल की ही गणेश मूर्ती जर आपण बघितली तर विविध अशी आभूषणं जी आहेत ती या गणरायाच्या मूर्तीला मूर्तीला अर्पण केलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर या मूर्तीचे वैशिष्ट्य नेमकं काय आहेत महेशजी?
दोन हजार दहा साली आपण पर्यावरणपूरक ganeshotsav साजरा करण्याच्या दृष्टीने ही कायमस्वरूपी गणपतीची मूर्ती फायबरची बनवलेली आहे आणि तेव्हापासून या मूर्तीला भाविकांनी दिलेल्या देणगीतून, दानातून आपण ह्याला जवळजवळ अठरा किलो चांदीची दागिने आपल्या आता झालेले आहेत.
मंडळाकडून एक वेगवेगळे सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश आपण नेहमी देण्याचा प्रयत्न करतात. तर यावर्षी काय आपण उपक्रम राबवतात?
आपण तोच आहे प्लास्टिकमुक्त आणि प्लास्टर ऑफ पॅरिस याचा वापर टाळण्यासाठी आपण पूजेची मूर्ती जी आहे तीसुद्धा आपण शाडू मातीची बसवतो आणि आपण सर्वांना हा संदेश देतो की आपण नदीचं प्रदूषण टाळायचं आहे, पर्यावरणाचं संतुलन राखायचं आहे. हा संदेश आमचा दरवर्षी देखाव्यातून असतो.
आपण बघितलं की रामेश्वर ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती जी आहे या देखाव्याच्या माध्यमातून इथे साकारलेली आहे. आपण इथे बघू शकतो की एक शिवलिंग देखील आहे, पाच फूट उंच असं हे शिवलिंग आहे आणि ही जी प्रतिकृती जर आपण बघितली तर शंभर फूट लांब, चाळीस फूट रुंद आणि पंच्याहत्तर फूट उंच अशा प्रकारची ही रामेश्वर मंदिराची हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. आणि ही जी प्र हा जो देखावा आहे तो एक नाशिकमधील भाविकांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतोय. सर्वाधिक जुन्या गणेश मंडळांपैकी एक हे गणेश मंडळ आहे सरदार चौक मित्र मंडळ. पर्यावरण रक्षणाचं भान ठेवून मंडळानं दोन हजार दहा साली गणेशाची एक कायमस्वरूपी मूर्ती देखील या ठिकाणी स्थापन केली. अठरा किलो चांदीची आभूषणं जी आहेत ती या मूर्तीवर आहेत. त्याचप्रमाणे विसर्जन मिरवणुकीमध्ये देखील मंडळाने विशेष असं आकर्षण तलवारबाजी असेल, दांडपट्टा असेल, लाठीकाठी असे मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक देखील मंडळाच्या वतीनं सादर केलं जातं. एकोणावीसशे पंचवीस साली या मंडळाची स्थापना झाली. शतक महोत्सवी वर्ष जे आहे ते यंदा या मंडळाच्या वतीनं साजरं केलं जातं आहे आणि नाशिककरांना आकर्षण ठरेल अशा पद्धतीचा हा देखावा या ठिकाणी आपण बघत आहोत. इथली जर रचना जर बघितली तर अतिशय आखीव रेखीव अशा पद्धतीची ही रचना आहे. हुबेहूब ज्योतिर्लिंगाचं जी रामेश्वरचं जे मंदिर आहे त्याची प्रतिकृती आपल्याला इथे बघायला मिळते आणि निश्चितपणे दहा दिवस अतिशय मोठ्या उत्साहामध्ये मंडळाकडून वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते या ठिकाणी राबवले जातात. भाविक देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करत असतात आणि दहा दिवसांचा हा उत्सव जो आहे तो nashik शहरामध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरा केला जातो. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, माय महानगर, nashik.